जय बजरंगबली हनुमान. हनुमानजींची ही कथा ऐकल्यावर मिळेल सुख, समाधान आणि ऐश्वर. हनुमानजी मदतीला हवेसारखे धावून येतात. नमस्कार मित्रांनो, हनुमान आणि अर्जुन. आनंद रामायणात वर्णित आहे की अर्जुनाच्या रथावर हनुमान विराजित होण्यामागील कारण आहे. एकदा रामेश्वर तीर्थामध्ये अर्जुनाचे मिलन होते. या पहिल्या भेटीत अर्जुन हनुमानजींना म्हणाला, अरे, राम आणि रावणाच्या युद्धाच्या वेळेस आपण तिथे होतात. हनुमानजी म्हणाले, होय. तेव्हा अर्जुन म्हणाला, आपले गुरु श्रीराम हे धनुष्यधारी होते, मग त्यांना समुद्र पार करण्यासाठी दगडी पूल बांधण्याची काय गरज होती? यावर हनुमानजी म्हणतात, अशक्य. बाणाचा पूल तिथे कोणतेही काम करू शकत नसतो. आमचा एकही वानर चढला असता. अर्जुन म्हणाला, नाही, बघा हे समोर सरोवर आहे. आता मी त्यावर एक पूल निर्माण करतो. आपण या पुलावरून सहज सरोवर पार करू शकता. हनुमान म्हणाले, अशक्य. तेव्हा अर्जुनाने म्हटले, तुमच्या चालण्याने पूल तुटला तर मी आगीत प्रवेश करीन आणि तो तुटला नाही तर तुम्हाला आगीत जावे लागेल. हनुमानानेही स्वीकार केले की जर माझी दोन पावले सहन केली तर मी पराभव स्वीकारेन. तेव्हा अर्जुनाने आपल्या प्रचंड बाणाने सेतू तयार केला. सेतू निर्माण होईपर्यंत हनुमान लघु रूपात होते, परंतु सेतू तयार झाल्यावर त्यांनी विराट रूप धारण केले. रामाचे स्मरण करून हनुमान त्या बाणांच्या पुलावरून चढले. पहिले पाऊल टाकताच संपूर्ण पूल डगमगू लागला. दुसरे पाऊल टाकताच तो कोसळू लागला आणि तिसरे पाऊल टाकताच तलावाचे पाणी रक्तमय झाले. तेव्हा श्री हनुमान सेतूहून खाली उतरले आणि अर्जुनाला अग्नी तयार करायला सांगितले. अग्नी पेटल्यावर हनुमान आगीत उडी मारू लागले. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले आणि म्हणाले, थांबा. अर्जुन आणि हनुमानाने त्यांना नमस्कार केला. देवाने संपूर्ण प्रसंग जाणून घेतल्यावर म्हटले की, हे हनुमान, आपले तिसरे पाऊल पडले असताना मी कासव बनून सेतूखाली निजलेला होतो. आपल्या शक्तीमुळे पाय ठेवताच माझ्या कासव रूपातून रक्त निघू लागले. मी कासव रूपात नसतो तर हा सेतू आपल्या पहिल्या पावलातच तुटला असता. हे ऐकून हनुमानजीला त्रास झाला आणि त्यांनी क्षमा मागितली. मी आपल्या पाठीवर पाऊल ठेवल्यामुळे मोठा गुन्हेगार ठरलो. माझा हा गुन्हा कसा दूर होईल देवा? तेव्हा कृष्ण म्हणाले, हे सर्व माझ्या इच्छेने झाले आहे. काळजी करू नकोस आणि अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर तुला स्थान मिळावे अशी माझी इच्छा आहे.
तेव्हा श्रीराम प्रभूंनी रामायणावर विजय मिळवल्यानंतर श्रीराम अयोध्येत राज्य करू लागले आणि श्री हनुमानजी हिमालयात जातात. तेथे ते शिव तपश्चर्येदरम्यान रोज खडकावर नखांनी रामायणाची कथा लिहित असत. अशा प्रकारे त्यांनी भगवान श्रीरामाच्या महिमांचा उल्लेख करणारे हनुमद रामायण रचले. सर्वप्रथम रामायण लिहिले. धर्मग्रंथानुसार विद्वानांचे म्हणणे आहे की हनुमानजींनी प्रथम रामकथा लिहिली आणि तीही आपल्या नखांनी खडकावर. ही रामकथा वाल्मिकींच्या रामायणाच्या आधी लिहिली गेली होती आणि ती हनुमत रामायण म्हणून प्रसिद्ध आहे. ही घटना घडली. काही काळानंतर महर्षी वाल्मिकींनी वाल्मिकी रामायण लिहिले आणि ते लिहिल्यानंतर त्यांना ते भगवान शंकरांना दाखवून त्यांना अर्पण करण्याची इच्छा झाली. ते रामायण घेऊन शिवांचे निवासस्थान असलेल्या कैलास पर्वतावर हजर झाले.